seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या भारतामध्ये एक WD पूर्व भारतात सरकलेला आहे आणि नवीन WD Afghanistan मार्गे पुन्हा उत्तर भारताकडे सरकतोय. दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडू आणि ओरिसाच्या दरम्यान पावसास अनुकूल परिस्थिती आहे. महाराष्ट्रात अतिशय तुरळक ढग विदर्भात निर्माण होत आहेत, त्यामुळे स्थानिक पावसास अनुकूल स्थिती जरी असली तरी पावसाळी प्रमाण कमी झालं आहे. या उपग्रहीय छायाचित्रामध्ये आपण बघतो केवळ नांदेड जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत, इतरत्र विशेष ढगाळ परिस्थिती नाही. सद्यस्थितीला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी फारसं पावसाळी वातावरण नाही. आपण 15 एप्रिलला येऊन पोहोचलो आहोत. अवघा एक महिना मान्सूनसाठी बाकी आहे आणि आता अतिउच्चांकी तापमानाकडे आपण पोहोचलो आहोत. 15 तारखेपर्यंत सहनशील अशा प्रकारचं तापमान असतं, परंतु आता असह्य करणारं तापमान आपल्याला बघायला मिळणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये 42, 43, 44 अंशापर्यंत पारा जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. 45चा टप्पा राजस्थानमध्ये 18 तारखेला ओलांडला जाईल असे अंदाज आहे. अनेक विभागात महाराष्ट्रात देखील अतिउच्च तापमान निर्माण होणार आहे आणि प्रत्येक दिवशी हे तापमान वाढत जाणार आहे असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. विशेष म्हणजे देशातील तुलनेत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. आपण जर GFS मॉडेलचा अंदाज घेतला तर पूर्व भारतामध्ये एक WD सक्रिय आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, रायलसीमा, बिहार, पश्चिम बंगाल या काही राज्यांमध्ये आणि पूर्वेकडील आसाम, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, नागालँड या सर्व राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. पूर्व भारतातील पावसाचं वातावरण 16 तारखेलाही असणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 17 तारखेलाही राहणार आहे. तीच परिस्थिती 18लाही राहणार आहे.
19 तारखेला पुन्हा उत्तर भारतात एक नवीन WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव पुन्हा पूर्व भारतावरील WDवर पडणार असल्यामुळे या दोन्हींचा प्रभाव वाढून उत्तर पूर्व भारतामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. याच दरम्यान 22 तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. केरळपासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हा प्रभाव निर्माण होऊ शकतो. हा 23 आणि 24 तारखेला थोडाफार प्रमाणात राहू शकतो, परंतु भारतात तसं उरलेला एप्रिल फार प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती अजून आहे, कारण उष्णतामान वाढलेलं आहे. जर बाष्पयुक्त वारे या काळात महाराष्ट्रात प्रवेशले तर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते तुरळक प्रमाणामध्ये. आज आपण बघतो तो विदर्भाच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. उद्या 16 तारखेला देखील काही प्रमाणात विदर्भात पावसाळी वातावरण राहू शकतं. पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात देखील पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील थोडं महाराष्ट्रात दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात पूर्व भारतात मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा अंदाज आहे. 18 तारखेला मात्र पावसाळी प्रमाण हा पूर्व भारतात आणि कर्नाटक, केरळच्या भागात असण्याची शक्यता आहे. 19 तारखेला देखील उत्तर भारतात नवीन WD सरकतोय. पूर्व भारतातही WDचा प्रभाव असणार आहे. दक्षिण भारतात तामिळनाडू, केरळ, कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण असणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 20 तारखेला असू शकते. 21 तारखेला अगदी तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. 22 तारखेला थोडं महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात खास करून वातावरण राहण्याची शक्यता आहे. 23 तारखेला थोडं कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागात वातावरण राहण्याची शक्यता आहे. अपेक्षेप्रमाणे एप्रिल महिन्यातही फारसं प्रभावी वातावरण नाही. आपण मेच्या सुरुवातीपासूनच बघतो आहोत की 30 एप्रिलपासूनच आपल्याला या ठिकाणी वाऱ्यांची दिशा बदललेली दिसते.
या वाऱ्यांची दिशा अशी जेव्हा होईल तेव्हा आपल्याला वातावरण निर्मितीला सुरुवात होणार आहे आणि हा भाग जो आहे हाच मान्सूनच्या प्रवेशाचा भाग आहे. त्यामुळे आपल्याला लवकरच या ठिकाणी मान्सूनपूरक अशा प्रकारचे बदल बघायला मिळणार आहेत. या मॉडेलने तरी महाराष्ट्रात उरलेल्या एप्रिलमध्ये फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज दिलेला नाही. शिवाय सध्याच्या वातावरणानुसार भारतामध्ये एप्रिल महिन्यात तरी कुठल्याही प्रकारच्या वादळाची शक्यता नाही. या मॉडेलने तरी 22 तारखेपर्यंत कुठेही पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. मात्र सातारा, सांगली, कोल्हापूर भागात 22 तारखेला पहिल्यांदा पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तोच अंदाज 23 तारखेला देखील देण्यात आलेला आहे. 23 तारखेला देखील सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात, अगदी सोलापूरच्या दक्षिणी भागात देखील पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मात्र स्थानिक वातावरण किती प्रमाणात तयार होत आहे यावर पुढील पावसाळी वातावरण अवलंबून असणार आहे. 21 तारखेला देखील सांगली, सोलापूर भागात थोडं वातावरण असण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, अहिल्यानगर, साताऱ्याच्या काही भागात ढगाळ अवस्था थोडी जास्त राहण्याची शक्यता आहे. आज उद्या स्थानिक वातावरणास पोषक स्थिती या ठिकाणी आहे. विदर्भात देखील पोषक स्थिती आहे. त्यामुळे 22 तारखेपर्यंत किंवा 21 तारखेपर्यंत स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होण्यासाठी पोषक स्थिती आहे. आपण बघतो स्थानिक वातावरण ठिकठिकाणी तयार होतंय. मात्र 22 तारखेनंतर थोडं पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे 21 पासूनच सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.